महाराष्ट्र लोकसेवा आयोग मार्फत पर्यवेक्षक व समावेशकाची परीक्षा रविवार दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी उमेदवारांची परीक्षा घेण्यासाठी आज दिनांक 21/8/2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नियोजन हॉल या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी या सर्वांचे आज प्रशिक्षण घेऊन एमपीएससीची परीक्षेची संपूर्ण तयारी करून माहिती देण्यात आली. आजच्या प्रशिक्षणार्थी जिल्हा पुरवठा अधिकारी महेश शेलार यांनी घेतली. यावेळी चिटणीस तहसीलदार पंकज पाटील, शहर तहसीलदार वैशाली इंगे, तहसीलदार दत्तात्रय शेवाळे, ग्रामीण तहसीलदार अरुण शेवाळे आदी जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
तुम्ही त्याला बी संच दिलेला आहे आणि त्याने सी लिहिला असेल किंवा डी लिहिला असेल तर त्याच्यात त्याचं नुकसान होऊ शकतं, म्हणून याची तुम्ही स्वतः खात्री करून घ्यायची. हजेरीपटामध्ये उपस्थित सर्व उमेदवारांच्या उत्तरपत्रिका व प्रश्नपुस्तिका क्रमांकांसह सर्व नोंदी करण्यात असल्याची खात्री करायची आणि हजेरीपट, उमेदवारांच्या ओळखपत्रांची छायांकित प्रत तसेच नमुना क्रमांक 2 मध्ये विविध तपशील भरून पर्यवेक्षक हस्ते परत द्यायचे. तर 10 वाजता सुरू होईल तर हे सगळं तुमचं काम 10 वाजून 30 मिनिटांपर्यंत, एक अर्ध्या तासात हे काम संपलं पाहिजे, पहिल्या अर्ध्या तासात. याच्यात आपण 9:30 नंतर कुणालाही प्रवेश देणार नाही, म्हणून ते आणखीन एखादा विद्यार्थी येईल, त्याला बसू देऊ, मग त्याचे ते नोंद होईल, आपली खडाई पडेल, असा काही विषय नाहीये. त्यामुळे गैरहजर विद्यार्थ्यांच्या जागावर ज्या प्रश्नपुस्तिका किंवा उत्तरपुस्तिका तुम्ही ठेवल्या असतील त्या ताबडतोब कलेक्ट करायच्या आहेत. आणि तुमचा नमुना क्रमांक 2, नमुना क्रमांक 6 इत्यादी आणि ओळखपत्रांच्या छायांकित प्रतीसह सिरियली लावून आणि हजेरीपटावरील स्वाक्षरीचा तपशील आणि उत्तरपत्रिका आणि प्रश्नपुस्तिका यांचे क्रमांक हे सगळ्यांचा तपशील नोंदवून ती पर्यवेक्षकांच्या ताब्यात 10:30 वाजता देणं आवश्यक आहे. याचं दुसरं कारण, 10:30 वाजता आयोगाच्या कार्यालयातून माहिती मागायला सुरुवात होते की तुमच्याकडं गैरहजर हजर विद्यार्थ्यांचा तपशील द्या. मग तो जसं उशिरा होतो तसं तसं वातावरण बिघडत जातं, म्हणून आपला हा हिशोब तात्काळ तयार करा.